हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं. सुरुवात करूया रेसिपीला. मी इथे 1 किलो कैरी घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कैरीचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला हवे तेवढे लहान किंवा मोठे तुम्ही करू शकतात. आणि त्यामध्ये जी कोय असते तिला साईडला काढून टाकायचं आहे. कोय आपण लोणच्यामध्ये नाही घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व कैरी कापून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया 1 चम्मच हल्दी पावडर आणि 2 चम्मच मीठ. हळद आणि मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वीकडे हळद आणि मीठ छान असं लागलेलं आहे. आता आपण हा चिरा एका जाळीमध्ये काढून घेऊया. सर्व चिरा जाळीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि एक खाली प्लेट ठेवून द्यायची आहे, म्हणजे ह्यामध्ये जे पाणी असेल ते सर्व प्लेटमध्ये जमा होऊन राहील. 2 ते 3 तासांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. 3 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की ह्यामधलं पाणी जे आहे ते निघून गेलेलं आहे. आता एक पॅनमध्ये 1 वाटी तेल घेऊया. ते गरम झालं की त्यामध्ये घालूया 1 चम्मच राई. राईला छान तडतडून द्यायचं आहे. त्यामध्ये घालूया 1 चम्मच हिंग पावडर आणि अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि गॅसचा फ्लेम बंद करूया. हा तेल साईडला ठेवून द्यायचा आहे थंड व्हायला. मसाला तयार करूया. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये घालूया अर्धी वाटी राई पावडर, अर्धी वाटी मेथी पावडर, 1 वाटी लोणचं मसाला, 3 चम्मच लाल मिरची पावडर, 4 चम्मच मीठ आणि 1 चम्मच हल्दी पावडर. आता हा मसाला छान असा मिक्स करून घेऊया.
मसाला छान तयार झालेला आहे. कैरीमधलं पाणी निथळल्यानंतर मी त्यांना प्लेटमध्ये छान असं सुकायला ठेवलं होतं. ते छान असं सुकलेलं आहे. आपण जो मसाला तयार केला होता तो मी एका पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जो तेल तयार केला होता तो घालून घ्यायचा आहे. तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तेल घालायचं आहे. तेल घालून छान असं परतवून घेऊया. आणि हा लोणच्यासाठी लागणारा मसाला आपला तयार आहे. इथे मी 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत, त्यांना गरम करून घ्यायचं आहे. आणि जी काचेची बरणीमध्ये आपण लोणचं भरणार आहोत त्यामध्ये हे लवंग घालून 5 मिनटं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आपण जो हा मसाला तयार केला आहे त्यामध्ये कैरी घालून कैरींना छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी इथे शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे, कारण की शेंगदाण्याच्या तेलमध्ये लोणचा भरल्याने चव खूप छान येते. कैरी छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण ज्या बरणीमध्ये लवंग घातलं होतं त्या बरणीमध्ये हा लोणचा भरून घेऊया. भरून झालं की याला 3 दिवस साईडला ठेवून द्यायचं आहे आणि 3 दिवसांनी ह्यामध्ये परत तेल घालायचं आहे. तेल कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याच प्रकारे तेल बनवून घ्यायचं आहे आणि पूर्ण तुकडे व मसाला त्यामध्ये बुडून राहील एवढं तेल त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मग हा लोणचा खाण्यासाठी तयार आहे. पण तुम्ही ह्याला जर 1 महिना मुरायला ठेवला तर त्याची चव अजून छान लागते. अशा प्रकारे तुम्ही कैरीचं लोणचं एकदम सोप्या पद्धतीने घरी बनवू शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.